मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange Patil यांनी Antarwali Sarathi गावात केलेल्या आमरण उपोषण आंदोलन स्थळाची आणि जरांगे अधूनमधून राहत असलेल्या Antarwali Sarathi या गावच्या सरपंचांच्या घराची अज्ञात ड्रोनच्या साहाय्यानं टेहळणी केली जात असल्याचा प्रकार समोर आलाय आणि गावकऱ्यांनी याबाबत आता पोलिसांना माहिती दिली आहे. काल रात्री हा सगळा प्रकार समोर आला. अंतरवालीतून ही महत्त्वाची बातमी आणि याची काही याचे फोटो आपण पाहू शकतो आता. मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange Patil यांनी अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण केलं होतं. या आंदोलन स्थळाची पाहणी होतीये आणि एका ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीने ही पाहणी केली जात असल्याचं कळतंय. त्याचप्रमाणे Antarwali Sarathi गावच्या सरपंचांच्या घराची सुद्धा अज्ञात ड्रोनच्या साहाय्यानं अशा प्रकारे टेहळणी केली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. ग्रामस्थांच्या ही बाब लक्षात आली आणि त्यांनी ताबडतोब या संदर्भात पोलिसांना माहिती दिली आहे. काल रात्री हा सगळा प्रकार समोर आलाय. आमचे प्रतिनिधी नितेश महाजन या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवणे थेट जाऊया नितेशकडे, आणखी तपशील जाणून घेऊया. नितेश, ड्रोनच्या साहाय्याने ही टेहळणी होत असल्याचं कळतंय, काय नेमकं या संदर्भातले पुढचे तपशील येतात नितेश?
नक्कीच काल रात्री 11 वाजेच्या सुमारास अंतरवाली सराटीतील ग्रामस्थ यांनी हा व्हिडिओ टिपलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो, Antarwali Sarathi गावच्या ज्या सरपंच आहे कौशल्याबाई तारक, याच ठिकाणी मनोज जरांगे अधूनमधून मुक्कामाला असतात. त्या घराची आणि त्या घराच्या बाजूला असलेल्या आंदोलन स्थळाची अज्ञात ड्रोनच्या सहाय्याने टेहळणी होत असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. गेल्या आठवड्यात देखील एक वेळा हा प्रकार घडल्याचं ग्रामस्थांनी म्हटलेलं आहे. मात्र गेल्या आठवड्यात जो प्रकार घडला त्याकडे ग्रामस्थांनी दुर्लक्ष केलं होतं. मात्र काल रात्री 11 वाजेच्या सुमारास पुन्हा एकदा अज्ञात ड्रोन जे आहे ते त्याचा लाईट ग्रामस्थांना चमकताना दिसला आणि या घराची टेहळणी होत असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर आता ग्रामस्थांनी हा प्रकार जो आहे तो पोलिसांना सांगितलेला आहे, पोलिसांना याबाबतची माहिती दिलेली आहे आणि त्यामुळे आता चौकशीनंतर काय समोर येतं किंवा पोलीस काय चौकशी करतात याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र अंतरवाली सराटीच्या ज्या सरपंच आहेत कौशल्याबाई तारक, ज्या ठिकाणी मनोज जरांगे अधूनमधून मुक्कामाला असतात त्याच ठिकाणी हा प्रकार घडल्यानं एक खळबळ उडालेली आहे.
ठीक, धन्यवाद नितेश दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.